आज आमच्यासोबत जे षडयंत्र घडलंय, हरकत नाही, घडू दे, ते त्यांचं षडयंत्र त्यांच्यासाठी लखलाभ असेल, कारण आमच्या वडिलांचा स्वभाव हे भोळा आहे, हे सगळ्या म्हणजे देगलूरच्या जनतेला माहीत आहे. त्यांना राजकारणाचं तेवढंसं हे नाही, फक्त ते समाजकारण आजपर्यंत करत आलेले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये त्यांची गाठ फक्त माझ्याशी राहील, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. ती गाठ फक्त माझ्याशी राहील, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. ती गाठ फक्त माझ्याशी राहील, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मी सांगतो आज बजावून, इथून पुढं राष्ट्रवादी काँग्रेसला एक मतदान मी पडून देणार नाही प्रभाग क्रमांक 3 मध्ये, आज मी सांगतो.
मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे. मी मूळचा काँग्रेसचाच कार्यकर्ता, पण त्याच्यामध्ये काय झालं, आमचे नेते भास्करराव पाटील खतगावकर त्यांचा मी कार्यकर्ता, ते आमचे नेते आणि बळवंतराव चव्हाणसुद्धा आमचे नेते. त्याच्यामध्ये काय झालं, थोडीशी गडबड झाली आमची पक्षामध्ये, इकडून तिकडे तिकडून इकडे गेल्यामुळं आम्ही थोडंसं या पक्षापासून दूर गेलो, काँग्रेस पक्षापासून. सांगायला का हरकत नाही, परंतु मला काही राष्ट्रवादीचे लोक माझ्याकडे 2 महिन्यापासून लागले की तुम्ही उभा टाका, उभा टाका वार्डामध्ये म्हणून. त्याला माणूस मिळाला नव्हता इथं उभा टाकायला. मी मागणीसुद्धा केलो नव्हतो, पण माझं फॉर्म भरायला लावले आजपर्यंत. आज 4 वाजता मला धोका दिली त्यांनी, कारण का त्यांनी पाठीमध्ये माझ्या खंजीर खुपसली आहे. कार्यकर्ते चांगले म्हणून मी त्यांच्यावर विश्वास केलो, माझा विश्वासघात केले. काही दलाल लोक ते माझं जे उमेदवारी आहे राष्ट्रवादीकडून ते थांबवायचा प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचा एक मला धोका दिली त्यांनी, पण त्यांना धोका होणार आहे. याचा बदला मी जरूर घेईन, मी सोडणार नाही. आज ह्या काँग्रेस पक्षाला मी जे आज प्रवेश केलेले आहे, मागेसुद्धा मी काँग्रेसमध्येच होतो. आता मुगलाजी शिरसटवार यांनी जे सांगितले, आपले चव्हाण साहेब सांगितले, आता इथं रामदास पाटील आलेले आहेत, शिवसाहेब, आमचे अविनाश नीलमार अध्यक्षपदाचे त्यांनी उमेदवार आहेत, आमचे बालाजी शेठ रेलावर आहेत, आमचे मुन्ना अब्बास भाई आहेत नांदेडचे, आणि हे काँग्रेसचे दिग्गज कार्यकर्ते आहेत. त्या तोडीचा मी आहे. एक वेळेस अशी परिस्थिती होती, वार्ड क्रमांक 22मध्ये ओपन वार्ड होतं ते, काँग्रेसचे काही लोक राष्ट्रवादीमध्ये गेले होते. तुम्हाला आठवण आहे, तुम्ही अध्यक्षाच्या पदासाठी उभा टाकला होतो 2007ला. पण मी इथं पिंगळे मिस्त्रीला शब्द दिलो होतो की तुम्हाला इथलं तिकीट देणार, आणि शत्रुघ्नला सुद्धा शब्द दिलो होतो की तुम्हाला 4मधलं तिकीट देणार आणि मी तुमचं दोघाचं काम करणार. शत्रुघ्न आज जिवंत आहे. पिंगळे मिस्त्री आज आपल्यात नाहीत, बिचारे चांगले दोस्त आमचे, एक खेळीमेळीचे <coughs> पिंगळे मिस्त्री, मन मोकळेपणाने त्यांनी बोलत होते आपल्याला. त्यांना निवडून आणण्याचं मी इथं वचन दिलं होतं. मुगलाजी श्रीशेटवार यांनी अध्यक्षपदासाठी उभा टाकले होते. त्यांनी मला म्हणले की बाबा तुम्ही वार्ड क्रमांक 22मध्ये कोणी नाही काँग्रेसचं, आणि काँग्रेसचे लोक सगळे राष्ट्रवादीत गेले, काँग्रेसची जे बाजू होती कमजोर झाली होती, मला इथून नेऊन तिथं उभा केले आणि तिथून मी निवडून आलो. लोकांनी मला दिले निवडून, इतकी माझी ताकद त्या ठिकाणी होती आणि सगळ्या तुमच्या बळावर, तुमच्या हिमतीवर मी तिथून निवडून आलो. राष्ट्रवादीच्या नगरसेवकाला पाडून, रनिंग नगरसेवक असताना सुद्धा मी त्याला पाडून मी तिथून निवडून आलो. काँग्रेसला मी भरभरून साथ दिलेली आहे, भरभरून ह्याची मदत केलेली आहे. काँग्रेस बी आम्हाला काही उपाध्यक्षपद म्हणून दिलेली आहे. मी त्यांचंसुद्धा आभार मानतो. टीम चांगली होती आमची, आज बी चांगली होणार आहे मला आशा आहे. नीलमवार आपले जे अविनाश आहेत, त्यांच्या आईला जे उभा केले त्यांनी अध्यक्षपदासाठी, मनोरमाबाई मसनाई नीलमवार, मसनाई नीलमवार आपल्यामध्ये नाहीत, परंतु त्यांची एक कार्य इथं कार्य केलेले छाप त्यांनी सोडून गेलेले आहेत. त्यासाठी आपण सर्वांनी मिळून त्यांना भरभरून मतदान देऊन, मी तर जीवाचं रान करीन, पण बराबर तुम्हाला यश मिळेल हे माझं वचन आहे. आणि तुम्हाला ईश्वर चांगली भरभरून यश देवो आणि ह्या काँग्रेस सरकारचं आपल्या ह्या देगलूरमध्ये सरकार स्थापन व्हावं या हेतून मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज माझा हे प्रवेश झाला काँग्रेसमध्ये म्हणून मी असं जाहीर करतो आणि उद्यापासून मी आपल्या काँग्रेसच्या कार्यासाठी, कामासाठी मी तुमच्या खांद्याला लावून, खांदा लावून मी काम करणार आहे. आणि आम्हाला सोबत घ्यावं आणि आमच्या अडीअडचणीची कामं काही असतील तर आपण आमचे जे त्याला नजरअंदाजा न करता थोडं महत्त्व द्यावं अशी माझी इच्छा आहे. आणि आज माझा प्रवेश झाला मी जाहीर करून माझे दोन शब्द संपवतो. महिन्यापासून ह्या वार्डात फिरायला सांगितले. कालपर्यंत म्हणले की तुम्ही 240 मतानं पुढे आहोत, सर्वही करत राहिले त्यांनी. आणि त्यांनी आम्हाला फिरायला लावले, लोकांना भेटायला लावले, गल्ली सगळी आम्ही फिरलो, सगळं काही आमचं वातावरण तयार झाल्यानंतर आज अचानक त्यांनी म्हणाले की तुम्हाला वरून नांदेडवरून असं बोलण्यात आलेले आहे, परंतु नांदेडवरून नाही, धोका आमच्या इथलेच लोक दिलेले आहेत. माझा पूर्ण विश्वास आहे. नांदेडला आम्ही गेलेले नाही, नांदेडला आम्ही मागितलेले नाही, इथलेच लोक आमच्या घरी येऊन तिकीट देतो म्हणून त्यांनी उभा केले, आमचं फॉर्म भरून घेतले. फक्त आता उद्या सबमिट करायचं आहे तर आम्हाला सांगून टाकले की नांदेडहून तुमचं तिकीट जे आहे ते कट करण्यात आलेले आहे.
नेमकं तुमचा आरोप नांदेडवरच्या पदाधिकाऱ्यांवरती आहे का देगलूरमधल्या पदाधिकारी?
देगलूरमधल्या पदाधिकाऱ्यावर आहे. मी नांदेडवाल्याला कशाला दोष देऊ? मला नांदेडवाले बोललेच नाहीत ना, माझ्या घरी देगलूरवाले आलेत.
इथले जे मेन कार्यकर्ते आहेत धोकेबाज दलाल, ते लोक माझ्या घरी येऊन मला धोका दिलेली आहे. त्यासाठी मी त्याचा बदला घेणार आहे. मी सोडणार नाही त्याला, माझं जीवाचं रान करीन, परंतु
दोन्ही वार्ड तिकडे आंबेडकर नगर आपलं.
नाही, मी देगलूरमध्ये फिरणार आहे. दोन्ही वार्ड समजू नका, पुरे देगलूर आहे आपलं. मला देगलूर पुरे जाणते. मी आमदारच्या रेसमधला माणूस आहो चव्हाण साहेब. मला 4 वेळेस भास्कर पाटलांनी देतो देतो म्हणून 2009 पासून टाळत आलेले आहेत, ते सुद्धा मला धोके झालेले आहेत. देगलूरपुरं मला ओळखीते, सावकार मंडळी मला ओळखीते, पुरे जनरल लोक मला चाहतात की सज्जन माणूस आहे, चांगला माणूस आहे. मी मिस्त्री काम करणारा माणूस, मला गावची ओळख आहे. मी तुमच्यासाठी जीवाचं रान करीन अविनाश, परंतु तुम्हाला आणायचं हे माझं वचन आहे. मी सगळ्यांना विनंती करीन, वार्ड तर 2 आपले आहेतच, हे तर आपल्या हक्काचे आहेत, पण देगलूरसुद्धा आपल्या हक्काचं आहे, आपले ऐकणारे लोक आहेत. म्हणून माझी कळकळीची विनंती करतो मी सगळ्यांना आणि काँग्रेस पक्षाला भरभरून यश मिळविण्याचं काम करतो. आणि एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
सर्वप्रथम सगळ्या पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मी स्वागत करतो, कारण आजची परिस्थिती तुमच्या लक्षात आली असेल. आत्ताच माननीय धोंडीबा कांबळे यांनी सांगितलेली, माझ्या वडिलांनी, की आमच्यासोबत ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसनं जी योजना आखली होती, जे जे षडयंत्र आखलं होतं आमचं, म्हणजे इवन आम्हाला आमचं सगळं फायनल झालं असताना आम्ही काल रॅली काढली होती, सगळे काढली होती, ते सगळं आमचं स्कोप बघून त्या रॅलीचं जे प्रतिसाद होता आमचा, ते सगळे चर्चा त्यांच्यापर्यंत गेली असेल किंवा त्यांनी बघितलं असेल, ते सगळं बघितल्याच्या नंतर त्यांना असं वाटलं असेल इथल्या एखाद्या धार्मिक एक धर्मगुरूंनी असं ठरवलं होतं की धोंडीबा कांबळे यांना राष्ट्रवादीमध्ये तिकीट नाही, म्हणजे थोडक्यात त्यांना नगरसेवक करायचंच नाही असं त्यांचं प्लॅन होतं. त्याच पद्धतीनं तसंच त्यांचं झालं, म्हणजे त्यांना जे करायचं होतं ते त्यांच्या पद्धतीनं त्यांनी केले. आता राहिला विषय, आज आम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलो. आता इथून पुढची जे रणनीती आहे काँग्रेसची, देगलूर शहरामध्ये जे काही घडामोडी होतील त्याच्यामध्ये आम्ही सगळं आमचं कुटुंब पूर्ण हिरिहिरीनं भाग घेणार. मी स्वतः त्याच्यामध्ये पूर्ण इन्व्हॉल्व होऊन या राष्ट्रवादी काँग्रेसचं या ठिकाणी सुपडा साफ करण्याचा कार्यक्रम आम्ही करणार आहोत. आणि इथून पुढं जर राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणी कार्यकर्ता या ठिकाणी थांबण्याचा किंवा मागणी जरी कोणी करत असेल तर मी आज सांगतो तुम्हाला, इथली परिस्थिती आम्हाला माहीत आहे. या भागात आम्ही जन्मलेलो आहोत, इथं वाढलेले आहोत. इथले प्रत्येक नागरिक आमच्यासोबत संपर्कात राहतात नेहमी. इथले महिला मंडळ आम्ही त्यांच्यासोबत नेहमी राहिलेले आहोत. पण आज आमच्यासोबत जे षडयंत्र घडलंय हरकत नाही, घडू दे. ते त्यांचं षडयंत्र त्यांच्यासाठी लखलाभ असेल, कारण आमच्या वडिलांचा स्वभाव हे भोळा आहे, हे सगळ्या म्हणजे देगलूरच्या जनतेला माहीत आहे. त्यांना राजकारणाचं तेवढंसं हे नाही, फक्त ते समाजकारण आजपर्यंत करत आलेले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये त्यांची गाठ फक्त माझ्याशी राहील, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मी सांगतो आज बजावून, इथून पुढं राष्ट्रवादी काँग्रेसला एक मतदान मी पडून देणार नाहीत प्रभाग क्रमांक 3 मध्ये. आज मी सांगतो, या ठिकाणी एवढं बोलतो आणि मी थांबतो.
आपणाला तिकीट दिलं नाही म्हणून हा प्रवेश आहे का? काँग्रेससोबत जी विचारधारा आहे त्या विचारधारेशी आपण जुळावा हा
नाही, मुळात आम्ही सगळ्यात पहिलं आम्ही चळवळीतून आलेले आहोत कार्यकर्ते. त्याच्यानंतर आम्हाला एक पक्ष लागते सत्तेत जाण्यासाठी, म्हणून आम्ही काँग्रेसचा पर्याय निवडलेले आहोत. आज वंचित बहुजन आघाडीसुद्धा काँग्रेससोबत आलेली आहे, हे सुद्धा एक अभिमानाचीच गोष्ट आहे. कारण आज आंबेडकरी चळवळीला ज्या पद्धतीनं भाजप असेल आणि हे जे तीन आघाडीचं सरकार जे आहे, जे जशा पद्धतीनं काँग्रेसला घेरण्याचा प्रयत्न चालू आहे महाराष्ट्रामध्ये आणि इव्हन देशामध्ये, त्या जर प्रक्रियेला आपल्याला जर टार्गेट करायचं असेल तर काँग्रेस हे एकच त्याचं हे आहे विरोधी पक्ष. जशा पद्धतीनं आज स्ट्रॉंग आहे काँग्रेस, त्या आम्हाला तसंच देगलूरमध्ये सुद्धा काँग्रेस ही पूर्ण सत्तेमध्ये आणायचं आहे.
काँग्रेस पक्ष तुम्हाला उमेदवारी देणार आहे का?
नाही, आम्ही त्या पद्धतीनं काही बोललेलं नाहीत आणि आम्ही त्या उमेदवारीचा काही विचार केलोच नाही. आम्ही पूर्ण बिनशर्त पाठिंबा या ठिकाणी काँग्रेस पक्षाला देत आहोत. आम्ही कुठल्याच पद्धतीची मागणी केलेली नाही. जरी जरी काँग्रेस पक्षानं जर काही विचार केला असेल आमच्याविषयी तर आम्ही त्याविषयी म्हणजे अजून काही विचार केला नाही. जर त्यांनी विचार केले असतील, आम्ही त्या पद्धतीनं आम्ही ते सगळं त्यांचा प्रयत्न आम्ही पेलण्याचा प्रयत्न करू.